तर जय साईनाथ मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्या चॅनलचं नाव आहे नुसती मजा. तर आत्ताच आपण काल जाऊन आलो वेट अँड जॉयला आणि आज आपण परत चाललो आहे इमॅजिकाला. तेव्हा कॉलेज क्लासची ट्रिप होती आणि आता कॉलेजची ट्रिप आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की याच्यात जरा जास्त मस्ती आणि मजा होणार आहे. चला, आता कॉलेजजवळ जातो आहे मी आणि बघू तिकडे गेलो आता काय होतं ते. मयूरचा फोन आलेला, मयूर बोलला मी पोचलो आहे म्हणून, पण आता बघू कसं काय ते. आपलं कॉलेज फायनली आलं आहे, पण मयूर कॉलेजच्या इथं नसेल, पुढच्या अड्ड्यावर असेल आपल्या. पण पुढं जाऊ. देखो तो जरा कोण बैठा है अंदर. काकी बघा, हा इथं बसलेला असतो. कॉलेज तिकडे आणि हा इकडे. मम्मी ब्लॉग बघते. येड्या, असं नको करू. हा हा येड्या, काय रे, असं येतोय, असं येतोय तू? चांगलं आहे, चांगलं. काय झालं?
सगळे सगळे चांगले कपडे आयशीने धुवायला टाकले.
ए याला चिंदी, चल घरी. सगळे भेटलेले आहेत. अश्लेष भाऊ आले आहेत, स्वरा आली आहे, आकांक्षा आली आहे, आकांक्षाचा भाऊ आला आहे, आदित्य भाऊ. नमस्कार नमस्कार. ब्लॉगमध्ये तर या ना आमच्या. हा, सगळे आले आहेत. अरे येऊ पण आली आहे, ही दिसली नाही मला. हा, एवढीशी आहे ना, दिसणार नाही.
I am Mrunali Maskar from 12th 2. Nice to meet you. शुभ सकाळ एव्हरीवन.
केली घाण, बघितलं?
आज आमची पिकनिक जाणार आहे.
मॅग्निफाईंग ग्लास घेऊन बघायला लागतं दोघींना. ती एक, दोन, तीन, पाच लोकींना.
हा नाही, हिचं ठीक आहे, स्वरा आणि ही दिसते, त्या तिघींचेच प्रॉब्लेम आहे.
मायक्रोस्कोपिक ऑर्गॅनिझम्स आहेत.
आणि आपले बाकीचे पंटर लोक तिकडं उभे आहेत सगळे लाईनशीर. का बघा, स्वरूप भाऊ पण आलेत, रोनक भाऊ पण सेम बॅग घेऊन आलेत माझ्यासारखी. चांगलं आहे, चांगलं आहे. काय रे बघतो, चल चिंदी. पोरं पण आले सगळे. नमस्कार. रील स्टार, रील यायला पाहिजे हा. अरे भाऊ भाऊ भाऊ, काय इग्नोर करतो, इग्नोर करतो तू. नमस्कार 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 नमस्कार. ए चिंदी, तू पण आलाय, चल निघ. पण आलेत आपले जुने कार्यकर्ते. या या या, अरे या साहेब, या या. बॅच पाहिजे, बॅच. हा घे, हा घे, थांब. काहीच आता बॅच माझ्याकडे आहे. हा घे आपला बॅच, आपकी अमानत आपके पास. आमचं कॉलेज आहे. सगळे लाईन लावतायत, सोडतायत एका सगळ्यांना. पोरं उभी आहेत बाहेर. आता चालतोय, सगळे निघालोय आता एका साईडने पण निघालोय आता. फुल मजा करतोय. हे बघा, गौरव वगैरे सगळे सोबत आहे.
4 नंबर बस मध्ये होता.
4 नंबर बस, 4 नंबर बस. हर्षद कदम कुठल्या बसमध्ये आहे? 4 नंबर बस. बस तर झाले सुरू, आता निघालो आम्ही फायनली. सगळे पोरं आपले इकडंच आहेत एका साईडला, सगळे बसलो एका साईडला इथे.
हो ना.
हे बघा.
अख्खा S2 बसलाय.
बोलू के नीचे छुपा के रखा है उठा जुदा. मुझसे
I am Mrunali Maske from 12th S2. Nice to meet you. आज आमचं जाते पिकनिक इमॅजिकाला. आम्हाला नशिबाने भेटले लास्ट सीट. पहिले भेटलेली, उतरवलं, परत भेट परत <laughs> नशीब म्हणतं त्याला. ही छोटू आमची अश्लेष.
हॅलो.
ए झोपाळू आत्मा, उठ. Good night.
प्रसन्न झाला, प्रसन्न झाला आणि कपाळी लावली उदी आणि कपाळी लावली उदी. पोचलो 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 इमॅजिका ना ब्रो. ये देखो इमॅजिका का लोगो, Imagica is here. Finally आता पोहोचलेलो आहे. आता बॅगा बिगा काढतायत सगळे एक एक. मी जरा दमलोय नाचून नाचून, घाम वगैरे आलेला. आता उतरतो आणि मग शूट करतो. उतरलोय बस खाली, सगळी पोरं आपली थांबली आहेत. काय रे, बघ इकडं. कसं वाटलं मग बसमध्ये?
मजा आली.
हा.
सगळे नाचत होते.
हा हा
जागा अडवून ठेवलेली काही लोकांनी.
हा, सेफ्टी सेफ्टी. गायत्री मिस आणि माने सर चाललेत पुढे कुपन वाटतं बघायला.
मी काय करू?
मामा पण हाय, मामाना इज्जत, तुला तुला नाही इज्जत. एक बँड पण दिलेत. आता चेकिंग चालू आहे एकाची, अर्धे पोरं पुढे गेलेत. मी एका साईडला थांबले सगळे, मी, टीचर, काका थांबलेत. ओ. फुल आपली झाली कुपन मधून आणि इथं आपण काही पण घेऊ शकतो. हो ओ बाई, कडक कडक कपडे आहेत यार. मयूर काय घेऊन देतो? मयूर, मयूर पांडा, मयूर पांडा घेऊन दे. मयूर स्वतः एक पांडा आहे मयूर.
Camera.
Camera camera. हे हब, हे हब, हब, हब कोण आहे?
Boxer in the house, guys.
अरे बा, इथंच आहेत. या, चला पुढे चला. वाटर पूल में जाऊंगा, एंजॉय करूंगा अभी मैं, क्योंकि अभी मजा आएगा.
अभी होगा असली.
ओ, नजारा बघा कसा आहे. फुल एंट्री एंट्री एंट्री. ए ए, वॉशरूम काय आलंय? आले आले वॉशरूम. हा, चेंज चेंज. ए चला, चेंज करून येऊ. चेंज केलंय आता. बघा आमचे मुकडे बघा सगळे. छान दिसतो, एकदम कडक दिसतोय.
रंगनाथन मधले.
I am dude.
Yes yes yes. आम्ही बुट बघा कशी लटकवल्यात, बुट बघा. चला चला आता चला. अरे आम्हाला कपडे चेंज करायला सांगितलं. गायस, आता आम्ही कपडे चेंज करून आलोय आणि अर्धे जण खायला बसलेत. घेतात आता मिस आहेत आपल्या सोबत. आता आपण खाऊ. काय रे, इथंच चव करतोयस? अरे टेस्ट केला ना त्यांनी इथेच. उपमा मी पण नाही काय, आपण इडली. काहीच नाश्ता चालू आहे आमचा. आपले जुने कार्यकर्ते, आपले नवीन कार्यकर्ते, आपले कॉन्स्टंट कार्यकर्ते. <laughs> काहीच सगळे लोक इथे लॉकरसाठी लाईन लावतात.
आता ऑलमोस्ट वॉटर पार्क मध्ये पोहोचणार आहोत.
आम्हाला लॉकर भेटले, आम्ही लॉकरमध्ये ठेवून पण आलोय आमचे कपडे.
लय लॉकरसाठी लय झंझट,
लॉकरचे जरा प्रॉब्लेम आहेत, म्हणजे लॉकर लगेच उघडत नाही, पण ठीक आहे.
तापातापी होते एकदम, असं माहोल गरम तो, हा पण गरम तो.
हा
मग
गबस, काय झालं ते बोलू नको.
सांगायचं नाही, काय नाही होत, काय नाही, cut cut.
नाही नाही सांगायचं नाही. हा चला, bye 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 bye. आता आम्ही पाण्यात जाऊन आलो थोडेसे. आता मी तुम्हाला थोडे पाण्यातले हे शूट्स दाखवतो. भाई पाणी सही आहे, सही आहे. वेवपूलमध्ये जाऊन आलो आता आम्ही. आम्ही एवढी जण आहोत, एन्जॉय करतोय फुल.
अंधेरा कायम रहे.
आता आम्ही ह्याच्यात जरा जाऊ, पुढच्या ह्याच्यात थोडंसं भिजू. तुम्हाला दाखवतो जरा फुटेजेस आणि परत मोबाईल लॉकर रूममध्ये टाकतो. को कहते नजारा. हे बघा, हे बघा, हे बघा, हे लोक जातात आता पाण्यात. मी जास्त पाण्यात जाणार नाही, हातात मोबाईल आहे. या गायस आता वरून खालती येत आहेत. बुडल्या साल्या बुडल्या.
The rhythm of the stars and the moon. Teach me the language of rustling.
हे लोक तर मजा करतात पाठी. मी आता परत मोबाईल ठेवून येतो जरा आणि नंतर परत मजा करायला जातो. काय आता 3:30 झालेत, आमचं जेवण वगैरे झालं आणि आता परत एकदा वेवपूलमध्ये घेऊन जातोय. तुम्हाला पण जरा शॉर्ट्स दाखवतो वेवपूलचे. बाकीचे सगळे तिकडंच आहेत. मी मोबाईल घ्यायला आलेलो परत पाठी. मयूर वगैरे पण एन्जॉय करतात. मयूर आहे, स्वरूप आहे, तिकडं भूमी आहे, निधी आहे, आमच्या इथं आदित्य आहे, अश्लेष आहे, स्वरा आहे, भार्गवी आहे, श्रुती आहे. सगळे वेवपूलमध्ये जातात. दाखवतो तुम्हाला थांबा. राईड्स पण होत्या त्या आम्ही मगाशी केल्या. आता आपण आलो वेवपूलच्या इथे. काय आपली पब्लिक बघा, ही बघा इथं खालती आहेत. हे बघा इथं या दोघी जणी भेटल्या.
गाईस, वेव पूल तर झाला, आता चाललोय कपडे चेंज करायला. थंडी वाजते जाम, कुडकुडलोय मी. एवढी थंडी वाजते ना की आता डायरेक्ट जाऊन मी ते हात सुकवायची मशीन घे आमच्या बाथरूममध्ये, त्याच्या खालीच जाऊन बसणार. हीटर आहे, हीटर त्याच्यात. ह्याला पण थंडी वाजते. हां गाईस, आता चेंज वगैरे तर केलेलं आहे, लॉकरपाशी बसलो आहे. आता जरा आवरतो, केस बिस सेट करतो, नंतर भेटतो. तोपर्यंत बाकीचे पोरं पण येतील चेंज करून. पूर्ण पोरं तयार झाले आहेत. मयूर परत आपल्या लुकमध्ये. मयूर स्माईल तो दे बेटा. स्वरूप भाऊ, स्वरूप भाऊचं ठिकाण आहे, विधवा दिसतोय आता असाच आहे. पण तयार झालोय, केस बिस फुल सेट केलेत. ही लॉकरची चावी आहे भाई, कडक लॉकर आहे इथं. हा, आता आम्ही निघालो फायनली जायला. ध्रुवभाई काहीतरी करतोय. ए काढली व्हिडिओ?
परफेक्ट आला.
चिंदी.
आणि ही वाली काढायची, सिंगल पण काढली मी.
चांगलं आहे. Bye bye. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.